साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ शेळगी सोलापूर संचलित साईबाबा विद्यामंदिर व समाधान माध्यमिक प्रशाला दहिटणे सोलापूर येथे दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रशालेच्या भव्य प्रांगणात होम मिनिस्टर दोन हजार चोवीस या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या भव्य दिव्य स्पर्धेत शंभर महिला पालकांनी सहभाग नोंदवला होता. दरम्यान लिंबू चमचा, संगीत खुर्ची, बादलीत बॉल, बुक बॅलन्स, उखाणे, सामान्य ज्ञान आदी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या व सहभागी सर्वच महिला भगिनींना भेटवस्तू व या स्पर्धेच्या विजेत्या सौ दर्जेदार पैठणी शालू भेट म्हणून देण्यात आले. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका Perne madam, Raut madam, Bhoj madam, Khan madam, Nanavare sir, Pathan sir, Ahmad sir, Landge madam, Cheche madam, Inamdar madam, Sadul madam, Waware madam, Khune madam, Shaikh madam, Pathan madam, विद्यार्थी, पालक, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Suraksha twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मिळवा.
त्यानंतर स्पर्धा क्रमांक बेचाळीस, एकोणपन्नास, त्रेपन्न, त्रेचाळीस.
अ, नमस्कार, मी श्रीमती चेचे आरवाय, साईबाबा विद्यामंदिर दहिटणे सोलापूर या शाळेमध्ये मी सहशिक्षक म्हणून काम करते. अ, समाधान माध्यमिक प्रशाला दहिटणे तसेच साईबाबा विद्यामंदिर दहिटणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या प्रशालेमध्ये भव्य दिव्य असा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये अतिशय हिरिरीने महिलांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला होता. जवळजवळ शंभर ते सव्वाशे महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. अ, आमचा एकच हेतू होता की ज्या महिला घरामध्ये बसून आहेत त्यांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना हे कार्यक्रमाचा आनंद घेता यावा.
छान.
अ, ब- असं काही होतं की बऱ्याच महिला ह्या टी व्हीवर कार्यक्रम पाहतात होम मिनिस्टर, तर त्यांना प्रत्यक्ष अनुभव यावा यासाठी आमच्या शाळेने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने हा खेळ चालू झाला.
सर्वांनी गाणं ऐकलेलं नाही, परत एकदा गाणं.
या खेळामध्ये लिंबू चमच्यापासून संगीत खुर्चीपर्यंत आम्ही राऊंड घेतले. त्या संगीत खुर्चीमधून आम्ही आठ महिला ह्या फायनलसाठी काढल्या आणि त्या महिलांनी अतिशय
छान शब्द आला होता मा किंवा आई, यांनी मावरून छान गाणं म्हटलेलं आहे.
पुढले स्पर्धक दहा नंबर.
आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद दिसतो तो आम्ही शब्दातही व्यक्त करू शकत नाही. तर अशा पद्धतीने आमच्या शाळेने अतिशय भव्य दिव्य असा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं होतं आणि याचा जास्तीत जास्त महिलांनी या खेळामध्ये सहभाग घेतला. धन्यवाद.
मी जय मी जयश्री वसंत सपताळे, राजवर्धन विद्यालय सहशिक्षिका, या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणून या कार्यक्रमासाठी आलते. साईबाबा विद्या मंदिर आणि माध्यमिक प्रशाला या प्रशालेचे संस्थापक आदरणीय शौकत अली शेख, ज्यांच्यामध्ये आईसारखं दातृत्व, वडिलांसारखं मातृत्व आणि सूर्यासारखं नेतृत्व असणार आहे.
अतिशय छान.
आज या ठिकाणी या भागातील त्यांचं आदरणीय संस्थापक शौकत अली शेख साहेबांचं तर शैक्षणिक तर कार्य खूप छान आहे, त्याबरोबर सामाजिक आणि राजकीय कार्य आहे.
मिळालेल्या संधीचा अतिशय चांगला फायदा आमच्या बालकांनी करून घेतलेला आहे. यानंतर स्पर्धक क्रमांक एकसष्ट.
आणि आपल्या आपलं एकच कुटुंब नाही, दहिटणं हा सर्व प्र परिसरातील मी कुटुंब आहे. या भूमिकेतून माझ्या ह्या माता भगिनींना एक व्यासपीठ मिळावं आणि म महिलांचा आत्मविश्वास खूप चांगला वाढावा या या प्रेरणेने त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्राथमिक विभाग आणि माध्यमिक माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचाऱ्यांनी हा खूप मोल खूप मोलाचं सहकार्य करून एकोपाने, मायेने, प्रेमाने हा खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. बघून अक्षरशः सर्व माता भगिनींचं आणि सर्व पालकांचं आणि या ठिकाणी सर्व शिक्षकांचं डोळ्याचं पारणं फिटावं असा खूप सुंदर असा कार्यक्रम घेतला आहे. मी उद्या आठ मार्च आहे, त्याबद्दल सर्व या भागातील या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिलांना सुद्धा महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा देते.
बेचाळीस.
आणि या ठिकाणी सर्व महिला भगिनी आल्यात, पण प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन त्यांचा जो बुद्धीचा विकास झाला, त्यांना जो आनंद मिळाला, हे शब्दात सांगणं हे अशक्यच आहे. म्हणून मी पुनश्च एकदा सर्व महिलांना आणि सर्व पालकांना आणि संस्थेचे शतशः ऋणी आहे, सर्वांना मनापासून खूप चांगल्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
मिनिस्टर.